अरे हसू नका बरं का. हाय, Vidya Dilip sinnarkar या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी ना रात्याला आले होते, त्याच्यामुळं संगे तुमचं घर बी दिसेना बाई, अख्खं काळं काळं दिसायला लागलं. काय खरं नाही. जाऊ दे, गरीब बिचारी मैत्रीण आहे बरं का माझी ही मैत्रीण आहे. माझी लग्नाच्या आधी आमच्या दोघींच्या घर, आईवडिलांच्या घर शेजारी शेजारी होते, आहे ना ग.
हम्म.
आणि हे तिचे मिस्टर इंडिया, मिस्टर इंडियाची शेंडी दाखव. नाही ग, बिचारा गरीब आहे ग. आणि ही तिची मुलगी आहे. आणि घ्या हसू, लाजून घे बरे बरे लाजून घे.
पर पर तोंड अरे अरे पाहिले बाबा परी परी हाऊस राहते.
काही
तिथे वन साईड पादर आहे.
बरं आहे की बरं आहे बाय. हम्म.
व्हिडिओ मध्ये यायचं म्हणलं का लय लाज वाटते बरं का.
हम्म.
व्हिडिओ काढायचं म्हणलं का आपण कुठे गेलेलं आलेलं असतं का, आपल्या असं लहानपणीच्या मैत्रिणी बित्रिणी असल्या का तर मस्त वाटतं बरं का.
हम्म. हम्म. <laughs> हसूच अगं ताई कसले हसू राहिले.
असं नको
मला हा.
हसू यायला काय, अरे लहानपणी इतके अगोचर होते ना, ज्याचं नाव तेच.
थांब ना दोन मिनिटं.
अरे
अगोदर नादी म्हणला ताई, मी कधी कोण नादी लागली?
हा, नादी नव्हती लागत, नव्हती भांडत, भांडून पाहत होती.
माझे भांड भांडणे केले तू.
कोणाचं
ऐक ना, ते तायडीला बी असंच बरं का, तायडीला अजून बऱ्याचशा पोरींला आहे ना असं लहानपणीचं लय आठवतं आणि लय कस तरी वाटत,
हा करतो आठवत. मिरीला पण आठवत, संतोषला पण लय आठवत. अगं
आणि लय आता कस तरी वाटत.
अगं त्या या कुपी तिला मारायला जायचे.
नाही ना, पण ते पहिले माझ्या येत नाही वाट नंबर दोन मध्ये.
ताई चला गँग गँग
हा
पहिले माझ्या येत नाही वाट.
माझे रे गँग.
नाही येत, नाही येत मजा नाही येत.
कसं निम्मे
संत्याचा डॉन घ्या
हा
निम्मे घरा गेले.
पाहिला पुढं.
हा
हा
संत्या माझा डॉन घ्या पाहिला पुढं.
हा कोण कोणाला?
संत्या मला कोणाची भांडणं असले का?
हा, संत्यावरचं भांडण ही घ्यायची नाही रे, पण लहानपणीचे दिवसच वेगळे असते आहे ना.
आलं
हम्म.
पहिलं इतकी भांडायची इतकी भांडायची, आणि आता लग्न झाल्यानंतर रोज तास तास दीड दीड तास तास फोन करती. पंधरा दिवसापासून म्हणत होती बरं का, रोज ये ये ये.
काय तू आता मागच्याच हप्त्यात येऊन
आणि तुमच्या घरापासून जातो कसं.
नाही
म्हणजे तुम्ही आमच्या घरापासून चितळीला जाता पण आमच्या घरी नाही,
नाही नाही
हा ना
आणि आम्हाला रोज फोन करून बोलून घ्यायला लागले.
आणि मी ना त्या ती नाही.
मी ना
ज-
तेव्हा हिला पण म्हणले, अरे मी लय वेळेस म्हणलं येत जाय येत जाय. चला म्हणलं आज रात्याला गेलेले होते, माझं काम होतं.
ब्युटी पार्लर तिकडच दिलं ना, तिकडच दिलं ना तिला ब्युटी पार्लर त्या
हा कोणाला?
चितळी,
आवाला
ब्युटी पार्लर कुठं?
चितळीची.
तिथं
हा हा, लय भारी ब्युटी पार्लर होती हो.
हा ती तिलाच दिलं.
ती लावण्य लावण्य पार्लरवाली.
तिच्याकडे दिलं का? हा, लावण्यावाली ती दिली.
हा ती दिली.
आणि हळदीचं इतक्या लांब येशील आवरायला,
हा
ती इकडे येईल.
तिला इकडे बोलायला
तिला घेतलं इकडं बोलून
पैसे लय घेईन का मग इकडे आलं?
काय माहित किती किती, काय माहित किती किती आता.
मग तिला ठरवून दिलं.
तेवढं दिलं.
तिला ठरवून दिलं
दोन एक तीन चार हजार घे, तीन एक
नाही ग, जास्त घेते,
सात हजार रुपये.
तीन हजार.
सात हजार घेते संगे.
तिला सात हजार देत नाही मी. चल
हा, ते तू पोरीचा मेकअप करून तो टक्कल करून जाईन.
<laughs> चल मी पैसे अजिबात हा.
लहानपणी ना ही माझी मैत्रीण आमच्या शेजारी राहायची बरं का. इतकी आगाऊ होती आणि इतकी भांडायची, एक मिनिट टिपण नव्हतं बसत. आणि आता लग्न झाल्यानंतर आता पहिले दिवस आठवते आपलं पहिलं कसं होतं असं. त्या भुरीला सुद्धा लय आठवत बरं का.
हा.
आली ना लय तिला पण लहानपण
तिला ती मला एकदा सांग मावशी, मला लय आठवण म्हणे पहिली पहिली यादी ती म्हणे.
लय आठवत. हा.
या दीदी.
हं.
याद येते.
म्हणजे असं कोणत्या गोष्टी झालेल्या.
पहिलं इतकं भारी वातावरण होतं. आता कोणी कोणाच्या घरात नाही, दारात नाही. पहिलं कमीत कमी तीस चाळीस पोरांचं टोळकं होतं, होतं नव्हतं?
हं. काळ्या चामा <laughs> गाण्या.
<laughs> पोरी पोरं सगळे एकत्र खेळायला. आता एवढे एवढे पोरं असले तर कोणी कोणाला दारात जाऊन देत नाही.
हा.
आणि पहिलं
पण असं आपण कधी असं कधी का- वा- वागलो नाही, सगळे बहीण भावना सारखेच खेळायला.
हा, आणि पटांगण पण होतं अरे पहिलं खेळायला.
हा. खडक होता, खडक
माग
हा, आता असं पाय ठेवायला जागा नाही राहिली,
तांबड्याचा. हं.
घर होतं पहिलं म्हणायचं त्या घरात भूत आहे भूत आहे माणसं
पाय ठेवायला जागा. हा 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 हा.
हा ते होते खिडकी किती वाटायचे.
डायरेक्ट भूत आहे म्हणायचे.
कलमाने काय सहज आला मावशी म्हणा.
का बरं?
अगं कलमाने सायकल आहे बापा,
पण
कधी
तर रोज जातो आहे बरे.
रोज ते
कोण
ते सुनिया सायकल हा ते कोणत्या
शिर्डीला काय जातात तेच काही कळत नाही.
कामाला जात असं रे?
हा ग लय गरीब आहे मग एवढा बायकून तळतळ घ्यावा.
का पण अरे येडे पाच पन्नास शंभर भाड्याला जाऊन द्यावा ना सायकलीवर पार त्याचा उलट उलट नाही पार
अगं फार यो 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 होतं सुन्या परा तुला झालं काय असं असं फोन ते म्हणे दाजी
असा होल फुटून गेला ना रे.
अरे श्रीरामपूर ते शिर्डी जवळ अंतर आहे का?
काय
हा, मग
सायकल रे ते येऊन काकूचा सुन्या.
पण
इतक्या लांब कोणी येईन का ग?
अगं क- कामासाठी धंद्याला
धंद्याला
अरे पण गाडीला पैसे जाऊन द्यायचे,
त्याला चिगाटे बाई आणि दोन पेरू घेतले आणि ते बांधून रस्त्याने खात चालले.
आज समजा त्या मार्गी जरी गेला तुला सांगतो साठ
थांबत नाही तर.
त्याची बायको लय आग जरी आली.
ते सगळ्यात लहान म्हणते का दोन नंबर म्हणते?
ते टाका पडे नाही सुन्या खाल मान्या ते सचिन व्यायाम करायच्या पाठी मागं याची व्यायाम म्हणून ते भांडणं व्हायचे.
हलमानिया.
पहिल्यासारखे पोरं नाही राहिले, माणसं नाही राहिले आता.
इथे इथे त्याला जर मारते ताई त्याच्या आईला ताई तू लवकर
लय पहिलं लय मजा होती.
अरे यार तू सरबत कर ना.
अन- अरे नको सरबत बिरबत मला अरे नको नको नको, ए खरंच नको नको.
करते ना. थांब ना दादा लिंबू परे कर एक ग्लास भर थंड. अगं जारच्या पाण्याचा भय तो आमच्या घरी काही कसं खाय ना, आम्ही कसं खातोय घरी मग.
तू येतेच कुठं आमच्या घरी खायला?
अगं आई बाई छानच आले तर
अगं येतेच कुठं पण खायला.
ए सरबत कर.
कर ग कर बरे कर ग.
यायला मी तुझ्या घरी जमीन कमीत कमी चार चौथी पाचवी वेळ असं.
हा
आणि तू माझ्या घरी किती वेळ आली सांग बरं?
काय ना पगार चांगला असेल ताई मग ना.
ये ना
नाही रे, सहाशे रुपये हाजरी.
बरे कर एक ग्लास भर सरबत
सहा दोन आठ हजार
सहाशे.
कर रे तांबर.
आठ हजार रुपये.
जाऊ दे, इथं बी काम नाही अरे.
अरे इकडं काहीच नाही, हे भुकड गाव झाले तुला आता काय सांगू आम्ही वैताग गेलो.
अगं कामच नाही अगं शिर्डी सोडून कामच नाही.
येडी काही आम्ही वैताग.
सगळ्यांनी सांगा बरं का. अरे तू दिसतच नाही संगे, इकडून ये ना अशी सगळ्या बुच्चा वाढू काय.
हा जरा हा
दोघींपेक्षा आहे ना कोणाचं वय जास्त आहे खरं सांगा. संग खाली डोकं घे, खा असं कर असं कर
हम्म. हम्म. हम्म.
म्हातारी म्हातारी
म्हातारी अगं
कर ना.
म्हातारी दिसत ना
म्हातारी दिसू राहिली ग.
अगं करत खाली.
नको बाई पांढरे गेले इन्सर्ट होईल माई. नको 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 <laughs> इन्सर्ट होईल ग ताई.
इन्साट
ए इतकी तिची ना इतकी तब्येत वाढली, माझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी लहान आहे बरं का, पण राहायला अशी गबाळ्यावानी राहते ना, आखो डोकं केस पांढरे झाले. कर लवकर खाली.
सोड ग, सोड ना बाई.
लय दिवसातून आठवण आली बरं का, तिच्याकडे आले. ती नाही येत माझ्याकडे, नाही तर मी ना लग्न झाल्यापासून पाचवी सहावी चक्कर आली असं झाली असेल तिच्याकडं.
आता याशिवाय काही कसा अवतार पाहिजे? आंघोळ करते, पांघोळ करते, सगळं जिथल्या तिथं करते. मग घरी असल्यावर कुठं मेकअप असल्यावर मग माणूस जात आहे चांगलं.
असं आणि घरी असल्यावर मग गोधड्याच पांघरून झोप ना, उठतीच कायला.
मग नाही बाई, तसं नाही आवडत मी पोरं सुद्धा झोपून देत नाही. चला उठा दलिंदर झोप.
लहानपणी लय मजाक मस्करी करायची बरं काय लगे, भांडायला बी तितकीच कट्टर राहते.
हम्म. कटरा होते का ग?
आख्या पोरांच्या यांच्या समाज आहे ना, काय काय संग तुमच्या समाजाचं ना चितरकती बरं का हे. आणि यांच्या भाषेतून दुसऱ्या पोरांना जर शिव्या दिल्या ना समजायच्या सुद्धा नाही. पोरं समजे काय काय ती डॉक्टरांचं आठवतं सगळे.
हा ही डॉक्टर ना आपल्या शेजारचा ते बी
हा ते हा बंगाल डॉक्टर.
बघा त्या रितूला मी तुला कसं आयुष्य एक दिवस रितू मी अशी झाली बाई, गार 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 गेली.
अगं त्या आवाला काही समजायचं नाही काही नाही. गावाची भाभी तुम गकर खाते है, गाव म्हणजे क्या क्या की म्हणजे तुम गकर खाते है क्या. हा हा आणि गकर म्हणजे शिवी आवाला माहितीच नव्हतं. यांची भाषा वेगळी बरं का, यांची भाषा मला येते पण बाकीच्यांना येत नाही ना सगळे.
हम्म.
वाय त्याला काय केवडलं होतं, कपरलं होतं.
बोंबील
बॉम्बलाची चटणी.
वायताला काय कपरलं होतं म्हणजे भाजीला काय केलं होतं, आणि भाकरीला काय म्हणतात
जेवायला
थाप.
टापगी. आणि काय म्हणते सगळे बरीच भाषा येते मला, येते म्हणजे सगळी, पण आता विसर.
हम्म. हम्म. मटणाला रेवटी.
मटणाला रेवटी, रेवटी खाती का
मी नाही खात रेवटी.
परे? रेवटी खाती.
मी सगळं खाते.
लय मजा आली बरं का आज, लय दिवसातून मैत्रिणीला भेटले बरं का. कमीत कमी ना चार ते पाच वर्षानंतर तिला भेटलेले आणि सगळे का जास्त झाले ग?
हम्म. नाही ग, ब- चार पाच वर्ष काय ग,
मग
एक दीड वर्ष झाले.
नाही ग, कधी
तू कधी आलती माहिती का? मी तुझ्या जावाची आई मी होती का
वा, काही
मी नव्हते आली.
आजी ग बोल.
ते पण आजी मेलेलं तिला दहा वर्ष झाले, दहा वर्ष झाले, दहाचे जास्त झाले.
मग
मी नाही तिकडे चोलत बी नाही निकळत बी नाही आम्ही तिकडं.
टुनटुनी गेली ना मग मी जाते केंद्रावर.
कुठून इथं केंद्र तिथं स्वामी समर्थांचं मंदिर बरं का जवळच.
हम्म.
मला टाइम भेटला तर जाईल, नाही तर उशीर झाला ना जाणार आहे. तो म्हणलं चला उभार उभार जा. श्रीमंत मैत्रिणींकडे जायला मला अजिबात नाही आवडत बरं का. असंच आपल्यासारखं गरीबाच्या मैत्रिणीकडे गेलं ना मन मोकळं बोलतात, हसून खेळून. जसे श्रीमंताचं कसे असते तर हो असं तसं करतात, बोलतच नाही.
फुगीरवाणी चालत्या त्या फुगीर चालत्या, मग माझ्या टोला राहतो त्याला डायरेक्ट पोलीस असते मी त्यांना डायरेक्ट.
अगं लवकर अशी बदल.
तिच्या आट्या ढिल्या झाल्या लोक म्हणते. अगं आता तर काय नाही, पहिलं लय धिंगाणा मस्ती राहायची सगळं प- दहा वर.
हम्म. ताई तुमचा किल्ला कसा मी तोडून टाकला होता मग मला खेळत नाही रे. अख्ख्या याचा किल्ला नाही तोडून टाकला मी. नाही घ्यायचं ना तुला, नाही मला नाही, चाल चला.
अगं सगळ्या पोरींनी शे- माती आणली इतक्या लांब पाठीच्या पलीकडून.
नाही, यांनी याचा भोगाच करून टाकला.
आणि दिवाळीला दिवाळीला इतका भारी चा सगळ्या दहा बारा जणींनी किल्ला बनवला बरं का. आणि त्याच्यावरती असं मस्तपैकी देवीची मूर्ती ठेवली. किल्ला बी इतका भारी बनवला आणि लय भारी किल्ला बनवला.
पाहिलं पाहिलं त्याचे गहू टाकले यांनी, चूल केली.
हा. आणि अंजनी बोरिनी मिरीनी मी अजून कोणतरी होतं, सगळ्यांनी बनवला. आणि हिला खेळात नाही घेतलं बरं का.
हा.
हिने या दोन तीन लातीच सगळं तोडून टाकलं.
पण माझ्या आई माझंच खरं,
अख्ख्यांनी हिला धोपटून काढली होती.
पण माझ्या आई माझंच खरं मानायची का नाही.
अख्ख्यांनी धोपटून काढली होती सगळी. सगळ्यांनी सगळ्यांनी होती सगळ्यांनी. कोणी केसाला धरून राहिलं, कोणी का काय टाकू राहिलं.
ताई ताईच्या लग्नाच्या दिवशीच वारली होती का गं?
हम्म.
कोण रे?
नाही बाबा.
हा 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 नाही रे, लग्न दिवशी नव्हती.
का बरं? हा ग, मी जेवलो रावण चांगला आलो मी इकडे.
हा का? हा हा का?
मग
की मग वीस वर्ष झाली खांड्या.
मग
बरं झालं आता भेटावं म्हणलं मैत्रिणीला थोडा वेळ आणि घरी जावं म्हणलं.
हम्म.
चला तिचं त्यांची होम टूर दाखवते. होम टूर नाही म्हणत बरं का मी, म्हणजे मजाक नाही करते. बिचारीचं घर म्हणजे असं गरीब आहे पण मनाने श्रीमंत आहे.
गरीब आहे लय श्रीमंत.
हा, मनाने लय श्रीमंत आहे. कधी ना कधी होईन ग, जाऊ दे, गरिबी जाती निघून हाय ग, जाती कधी बी.
मग कधीतरी जाईन देव परमेश्वर नेत असतो.
मग मग सगळ्यांचे दिवस थोडे बसून नाही राहते हो दिवस.
मी म्हणून नाही चालायचं कधी.
हे भांडे तू लग्नाला घेऊन ठेवले मग पोरीच्या, असे उघड्यावर ठेवत असते.
हा अगं ते तिकडे नेऊन ठेवायचे. अजून ते भांडी येऊ राहिले, बाकीचे भांडी येऊ राहिले ना.
बाकीचे भांडे कुठं बुक केले तो?
ते बुक केले ते माणूस आणून देणार आहे.
कुठे असते लग्नाच्या टायमाला सांग ना.
माझ्या जावाची ठेवायचे ना.
कशा तरी भरून ठेव दूध.
काय तू मला पाच सहा वर्ष मोठी असं.
चार पाच किती मग?
अं, शिवा किती वर- तो किती झाली?
तू किती मला सांग आधी.
पस्तीस छत्तीस असेल.
तू भावड्या मोठा आहे, तू मोठी?
हा तो मोठा आहे.
ते भावड्याच्या बरोबरीची.
हा, हा, असं.
भावड्याच्या बरोबरीची म्हणजे तुझ्यापेक्षा किती एक दोन वर्षांनी मोठ्या असेल भावड्या.
नाही ना, आई म्हणे आवळ्या जवळ जाऊन पुरी होऊन मिळाली आज.
त्याच्यानंतर हा का?
दोन झाली म्हणे त्याला. हम्म.
आणि हा बरं झालं पोरांचा विषय निघाला. हिला सगळे तुला भाऊ किती?
चार पाच.
बहिणी? पाच बहिणी चार भाऊ. त्या चार भावांना बी सुना आलेल्या आहे, बहिणींना बी सुना आलेल्या आहे, नातवंड बितवंड. अरे बाबा लय मोठा खेळ आहे यांचा लय. म्हणजे आईच्या बाप पन्नास साठ माणसांचा परिवार आहे.
खूप मोठा परिवार आहे आपला. एका माणसाचा
एका म्हातारा म्हातारीचा त्यांचे पोर, पोरांचे पोर, पोरांचे पोर, पुरींचे पोर, पुरींचे पोर, म्हणजे पन्नास साठ माणसाचा खेळ आहे सगळा.
पन्नास साठ. हम्म.
लग्नाला पोरीच्या लग्नाला सगळे येते नाही. बरं मीठ नको टाकू, आम्हाला पोट दुखू राहिलं.
तेव्हा काय नाही
तर ते मिठाचं सरबत मला अजिबात नाही आवडत.
नाही नाही ना.
तुंगता बांगता असतो सगळा ते, मला नाही आवडत बाई मिठा सरबत, मी पियतच नाही.
नाही ग, कोणता बाबा.
कोणाच्या घरी जर केलं ना, या अर्धा घोट पिया म्हणजे अर्धा पिते आणि अर्धा जास्त पिऊन देते.
हा ताई पुदिनाची.
असं दुसरं आवडतं पण मीठ टाकलेलं नाही आवडत. <laughs> ते म्हातारीच्या बिला खोड्या घ्यायच्या अगं अख्खे पोरं काय आठवण काय करते आता. गेले दिवस सारे, त्याचं वातावरण बदललं, माणसाचे स्वभाव बदलले, सगळे हे झालं.
मग काय
काय उपयोग नाही.
ते पहिले भांडणाची लय मजा यायची का
लहानपणी आमचा वार्ड असा होता ना, इतके भांडणं राहायचे ना आमच्या वार्डात, लय भांडणं, लय भांडणं.
आणि ती दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत पाठी भांडणं चालायचे. आज झोपा नाही आम्हाला, रातभर झोपा नाही.
आगे श्रीरामपूर तालुक्यात वार्ड नंबर दोन भांडणाला फेमस आहे.
मग काय
हाय अगं खरंच फेमस आहे. वार्ड नंबर दोनचं नाव घेतलं ना आदून ते लय घाबरते.
मग
गावात जर गेलं वार्ड नंबर दोन सांगितलं ना लय घाबरते तिकडे बी. आपल्या श्रीरामपूर मध्ये बी घाबरते. ते जे लोक भांडणाला लय कट्टर, त्याच्यामुळे घाबरते. तर बरं चला बाय. मी दोन मिनिटाचा व्हिडिओ तिचा सगळा घराचा दाखवते. आणि माणसाने कधी पण श्रीमंताची श्रीमंत संघ आहे ना नाते संबंध ठेवण्यापेक्षा आहे ना गरीबा संघ ठेवा, असं माझे माझं म्हणणं असतं वैयक्तिक आहे ना ग. आता व्हिडिओ मध्ये सांग माझ्याकडे कधी येशील?
मग आता का अं, आज किती तारीख आहे?
तिकडं आल्यावर
पंचवीस एक तारखेला.
येते पंचवीसला.
हा पंचवीस हजार तीस एक.
तो डोका आणू का पंचवीस तारखेला तू माझ्याकडे येशील का?
हा
येते पंचवीसला मग अजून पाच सहा दिवसात तू माझ्याकडे येशील?
हा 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 हा
हा मी
हा
हा
सांगते कधी, म्हणजे मंगळवारीच, मंगळवारी.
येणार आहे खरंच येशील?
या मंगळवारी, पुढच्या मंगळवारी का? अगं वेळ मिळाला तर येणार आहे.
हाय ते पांढरे झालेल्या भादरीन बरं का. मग मी अगं टकल करून टाकेल लग्नामध्ये ना, टकलीवर मै म्हणते
<laughs> मग बाई काही बोलू
मग का खोटं नको बोलू. बरं चला बाय, दोन मिनिटाचा ब्रेक करायला आली का?
तो पुरीला बी घेऊन येता येईल लागणार
हा येईन ये.
मग
मेकअप करायला.
हा बघ घर असं आहे बरं का बिचारीचं पत्र्याचं, जसं आहे तसं.
आणि इथं
चला आणि इतक्या रोडच्या कडेला राहते ना ती, ज्याचं नाव तेच. संग इथं पाणी तापवते फक्त स्वयंपाक बी. हा जाऊ दे आता लग्न झालं ना परीचं, कुठेतरी जागाच बघायचं. हा गणेश नगर रोड आहे बरं का, आणि हा गणेश नगर कारखाना आहे.
कारखाना काय करा
ही चिमणी दिसती का? काय म्हणते रे खांडे त्याला?
काय पाहिलं
बॉयलर म्हणते का त्याला? गणेश नगर कारखाना. सगळे तुम्हाला एवढ्या रस्त्याच्या कडाला तुम्ही राहते तो भीती नाही वाटत?
आम्हाला काही येत नाही, आम्हालाच लोक भ्यायचे.
<laughs>
आम्ही काय भ्यायचं कोणाला?
तुम्हाला लोक भेते.
मग आम्ही कायला भ्यावा बाई?
हे हॉटेल आणि ते ते तिकडे ना गीतावणीच्या बापाच्या त्यांचे. पण मला भीती वाटते का रात्रीचं असं गाड्या बिड्या.
आम्हाला नाही वाटत एवढं.
एवढं काय
बरं चला परे परी गे.
दिदे.
बरं जाऊ दे, जाऊ का परे? परी निसी गोधडीत घुसायला लागली.
परी इकडे, परी बारामतीवर आले, मांडू लागला परीला.
<laughs> बरं चल जाऊ का सांगे, जाऊ खांड्या.
ती म्हणते मेंढराच्या मटणाचा वास नाक.